आता धनंजय मुंडेमुळे एवढ्या अडचणीत आलेले, संपूर्ण महाराष्ट्राने देशभर ही चर्चा एवढी चालू आहे. राजीनामा घेणार आहेत का? भुजबळ नाराज होऊन गेलेले आहेत, अनेक मंत्र्यांना खाते मिळालेले नाही आहेत, त्यामुळे नाराज आहेत. तुमच्यासारख्या ज्येष्ठ मंत्र्याला वेगळं एक साधं सामान्य खातं मिळालेलं आहे, कसं बघायचं या सगळ्याकडे?
असं आहे की मी म्हटल्याप्रमाणे धनंजय मुंडेंचा विषय ती जी काही कायदेशीर सध्या कार्यवाही सुरू आहे, सत्य काय आहे त्याच्यामध्ये त्यांच्याबद्दल विनाकारण मग काही रान पेटवण्याचा प्रयत्न होतो का? तर ते आता एवढी SIT स्थापन केलेली आहे, त्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलेली आहे, तर जे सत्य बाहेर येईल त्याप्रमाणे शेवटी निर्णय तो पक्ष करेल.
अनेक मंत्री नाही नाही पण अनेक मंत्री अजून खातेही घ्यायला तयार नाहीत, म्हणजे खात्यात पदभार.
म्हणून आणि त्यांनी आता काही लोकांनी नवीन वर्षात घेण्याचा निश्चय केला होता, त्यामुळे काही लोकांनी आज खाते कारभार स्वीकारला.
धनंजय मुंडेंनी राजीनामा देणं अपेक्षित आहे का सर? एवढे आरोप होत असताना.
SITची चौकशी अहवाल येऊ दे, मग निर्णय होईल.
Thank you.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.